नमस्कार, परिचय सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर विजया राजेश नंदुरकर, नगराध्यक्ष पदाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवार गटकडून उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे.
काय सांगाल, अर्ज दाखल करताना तुम्ही काय मुद्दे घेऊन निवडणुकीला पुढे जाणार आहात?
मुद्दे आहे विकासाचे, पवनी शहराच्या नवीन पर्वाच्या विकासाचे मुद्दे आहेत की पवनी शहरामधील सर्व जनतेला ज्या मूलभूत आपल्या सुविधा आहेत त्या आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, रोजगार निर्मितीच्या असतील, आमच्या युवा पिढींना सगळ्या क्षेत्रामध्ये पुढं कसं नेता येईल आणि पवनी शहराची सर्वांगीण प्रगती कशी करता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून ही लढाई आम्ही लढत आहोत. ही लढाई धनशक्तीविरुद्ध जनशक्ती आहे, कारण अनेक वर्ष आम्ही बघतो की ही आमची पवनी जी नगरी आहे ही विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाते आणि पवनी शहर हे खूप नावाजलेलं होतं आधीच्या काळामध्ये. अनेक इथे समाज होता की ज्यांच्या माध्यमातून उद्योगाला इथे खूप गती होती, पण हळूहळू हळूहळू आपण बघत झालो बघत आहोत पवनीची परिस्थिती की उद्योगधंदे आज कुठेही राहिलेले नाही आहेत. अनेक जो समाज आहे हा पवनी सोडून बाहेर स्थलांतरित झालेला आहे. तर पवनी शहराला कसं विकसित करता येईल, याची लोकसंख्या कशी वाढवता येईल आणि उन्नत पवनी, प्रगत पवनी कशी करता येईल या दृष्टिकोनातून ही लढाई आम्ही लढत आहोत.
मॅडम, सध्याची इथली शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आणि जे काही आपण ज्याला विकास म्हणतो, सध्या आतापर्यंत पवनी अ, शहरामध्ये तुमच्या, तुम्ही स्वतः इथं राहता, काय वाटते याच्या अगोदर विकास झाला नसावा का?
विकास बघा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही. ज्या आतापर्यंत आमचे नेते आदरणीय प्रफुल्लभाईजी पटेल त्यांचं या पवनी शहरावर नेहमी खूप लक्ष राहिलेलं आहे. जेव्हा जेव्हा ते लोकसभा जेव्हा खासदार होते, भाईजी मंत्री होते, तेव्हा पवनीच्या प्रगतीसाठी अनेक त्यांनी निधी दिला, अनेक विकासाचे कामे त्यावेळेस आपण होताना बघितलेले आहे. परंतु मागील काही काळामध्ये जी गती होती पवनीच्या विकासाची ती आपल्याला कुठेही होताना दिसत नाही आहे. गती विकासाची म्हणजे जोपर्यंत इथे लोकसंख्या वाढणार नाही, बाहेरून लोकं येणार नाही, तर ते केव्हा येतील? जेव्हा इथे शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील, इथे रोजगार निर्मिती होईल, इथे आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होतील, तेव्हाच इथे लोकं राहण्यासाठी उत्सुक राहतील. नाही तर आज आम्ही बघतो की आमच्या पवनी शहरातील जी जनता आहे, लोकं आहे, हे गाव सोडून चाललेलं आहे, कारण इथे कुठलंच काम मुलांच्या, त्यांच्या पुढच्या पिढीच्या हातामध्ये कुठलंच काम नाही आहे, महिलांच्या हातात काम नाही आहे. आम्हाला महिला बचत गटांसाठी भव्य असं एक बचत गट भवन तयार करायचं आहे की ज्याच्या माध्यमातून त्या महिलांना रोजगार निर्मिती आपण तिथे देऊ शकतो.